तर हे होतं पूर्ण दुबई असं. आता दुबईला.
नमस्कार मंडळी, आजच्या एका नवीन व्हिडिओमध्ये तुम्हा सगळ्यांचं स्वागत आहे. हा आहे संडेचा व्लॉग आणि संडेला आम्ही गेलो होतो एका छान अशा ठिकाणी जे नवीनच आम्हाला कळलेलं होतं की नालासोपारा वेस्टमध्ये दुबई थीम पार्क असं काहीतरी छान असं तयार झालेलं आहे आणि हे मी पहिल्यांदाच पाहिलेलं होतं. तर आम्ही तिथे गेलो होतो आणि संध्याकाळी तरी 7 वाजता गेलो तेव्हा म्हणजे आणि एवढी जास्त गर्दीसुद्धा नाही आहे की खूपच जास्त रश होईल, सुटसुटीत आहे, तुम्ही आरामात जाऊ शकता. पे आणि पार्कची सुविधासुद्धा इथे उपलब्ध आहे. त्यानंतर तुम्ही साईडलासुद्धा गाड्या पार्क करू शकता, जागा अवेलेबल असेल तर नक्कीच करा. त्यानंतर इथे 50 रुपये एकाची तिकीट आहे आणि 3 वर्षावरील मुलांची तिकीट लागते, 3 वर्षाखालील मुलांची तिकीट लागत नाही. आणि स्टार्टिंगचंच म्हणाल ना तर हे असं छान मस्त बनवलेलं आहे, पहिल्यांदाच अनुभवलं त्यामुळे खूप चांगलं वाटलं आणि खूप छान लाईट्स केलेल्या आहेत, त्यामुळे हे जास्तच अट्रॅक्टिव्ह वाटतं. जर तसं स्टॅच्यू उभे केले असते तर कदाचित छान वाटलं नसतं, पण लाईटमुळे जास्त अट्रॅक्शन वाढलेलं आहे आणि खूप डिटेलमध्ये छान छोट्या छोट्या गोष्टी केलेल्या आहेत. तुम्ही पूर्ण व्हिडिओ नक्की पहा. त्याचनंतर तिथून थोडंसं आतमध्ये गेलं ना तर तुम्हाला मेलासुद्धा मिळेल, जो दरवर्षी आपल्या मुलांना हवा असतो आणि आपण जातोच आणि एन्जॉय करतोसुद्धा. तर हे आहे स्टार्टिंगचं, जे एकदम स्टार्टमध्ये गेल्यावर हे अशा प्रकारे दिसतं. तर मी इथे उभी राहून फोटो काढत होते. त्यानंतर आपण साईडला आहे ते तिकीट्स काढणं सुरू होतं, त्यामुळे तिकीट काढणं सुरू होतं. त्यानंतर गार्गीची गडबड होती की मला हे घेऊन दे, मला ते घेऊन दे. त्यानंतर आम्ही सुरू केलं, आता चला म्हटलं आता आपण दुबई एक्सप्लोअर करूया. खरं खरं दुबई नक्कीच लवकरात लवकर एक्सप्लोअर करण्याचा प्रयत्न करूच, पण ठीक आहे आता हे खोटं खोटं दुबई एन्जॉय करूया. तर स्टार्टिंगला जसं छान छान चित्र आहेत, तिथे चांगल्या गोष्टी आहेत ज्या तुम्हाला बघून छान वाटेल. तर आम्ही आणि या सगळ्या चांगल्या गोष्टी असल्यावर आपण फोटो काढणार नाही असं होणार नाही. आणि आज तर जरा कमालच झाली, मिस्टर आम्हाला गाईड करत होते की कविता असा फोटो काढ, कविता तसा फोटो काढ. आणि मी त्यांना जेव्हा म्हणत होते की अहो इथे उभे राहा आणि फोटो काढा, तर पटकन रेडीसुद्धा होत होते. हेच माझ्यासाठी खूप मोठी गोष्ट आहे, कोणाकोणाच्या बाबतीत असं घडतं. तर हे बघा, एक दुबईची फेमस ह्या सगळ्या गोष्टी आहेत. तर तिथे छान लाईट्स केलेल्या होत्या आणि खरंच खूप सुंदर दिसत होतं. तुम्ही जवळपास राहत असाल ना तर नक्की एकदा जाऊन या, तुम्हाला नक्की आवडेल या सगळ्या गोष्टी पाहताना. त्यानंतर हा एक तो ब्रिज आहे, I think हा बघा मला माहिती नाही नक्की हा लंडनचा आहे की कुठला आहे, I think लंडनचा असावा किंवा मग दुबईचा असू शकतो. आता परदेशात गेलो नाही त्यामुळे ना इतकी जास्त माहिती नाही आहे, तर प्लीज कोणी असं काही हेट म्हणू नका की तुला एवढंसुद्धा माहिती नाही. नाही माहिती यार, काय करणार. तर आम्ही फोटो तर काय वेगळ्याच लेवलवर काढला आहे. <laughs> तर असं झालं. आणि त्यानंतर हे पण एक होतं दुबई थीम कार्निवल, अच्छा तेच नाव आहे. I think हे सगळं पुण्यालासुद्धा असतं, त्यामुळे कार्निवल पुणे हे जास्तीत जास्त दिसत होतं. आम्ही तशी काही इन्क्वायरी केली नाही, पण जे काही होतं ते डोळ्याने छान एक्सप्लोअर केलं आणि मस्त वाटत होतं. आणि येस, आपल्या तिरंगाचा रंग, दुबई असो काही कुठलाही देश असो, आपला रंग दिसला पाहिजे, हो की नाही? तर हे बघा, हे सगळं छान सुरू होतं आणि मी मिस्टरांना म्हटलं, अहो इथे पोच देता का? तर लगेच पोच दिली. त्यामुळे आजचा दिवस तर बनला एकदम छान असा. तर चला जाऊया आपण आतमध्ये. आणि आतमध्ये गेल्यानंतर हे बघा किती छान मस्त बनवलेलं आहे. ही दुबईची बिल्डिंग, I think याला बुर्ज खलिफा म्हणतात. येस, बुर्ज खलिफा. माझं ना प्रोनाऊन्सिएशनची थोडी गडबड होऊन जाते. त्यानंतर इथे पॅरिसचा आयफेल टावर होता. त्यानंतर आपलं अशोक चक्रसुद्धा होतं. परत दुबईची फ्रेम होती आणि युनिव्हर्सिटीचे गोल असतं ना ते सुद्धा असतात.
आम्ही आता दुबई थीम पार्क मध्ये आलो.
तर इथे वेदांची एक वेगळीच बडबड सुरू आहे, ती ऐका.
इकडे पॅरिसचा आयफेल टावर आहे, इंडियाचा इस्रो आहे, ही लंडनची एक वॉल आहे
<laughs> अरे हे थीम पार्क, कारण की मग तुला माहित नाही दुबईमध्ये असं पण एक ठिकाण आहे जिथे हे सगळं आहे.
आणि दुबईचा फक्त बुर्ज खलिफा आहे.
क्लास दुबईमध्ये हे सगळं आहे.
दुबईची मेन गोष्ट जी आहे ती आहेच नाही,
काय
म्युझियम ऑफ फ्युचर.
ते कसं असणार? ते दाखवावं लागेल. हे स्टॅच्यू उभे केलेले आहेत. सेवन आहे, चंद्र, पतंग, पूर्ण असं दुबईची फ्रेम आहे, आयफेल टावर आहे, युनिव्हर्सलचं जे असतं ते आहे आणि अशोक चक्र आहे आपलं. आणि हे आहे पूर्ण.
जायचं बस, सगळ्यात नाही बसायचं एकच.
तर हे होतं पूर्ण दुबई असं. आता दुबईला नेलं पाहिजे <laughs> माणसाने. चला, गेटपासून सुरू होतो तो मेला. आता आपण जाऊया मेल्यामध्ये. आतमध्ये बुक स्टॉल्स आहेत सगळे आणि जसं मेल्यामध्ये असतं तसंच सगळं.
होय मम्मा जो कौन बनावी.
हो, वड्याचं पीठ घ्यायचं काय? कोंबडी वडे. इथे आहे पूर्ण खाऊ गल्ली, दाबेली, मसाला पापड, चायनीज आणि हे हा पापड तर खाऊ शकतो.
काय खायचंय? मसाला पापड खायचाय, दाबेली खायचे, काय आहे?
और ये आम्ही फायनली घेतलंय पापड. मी घेतलाय काय ते
वर्जिन मोहितो.
हे सगळं वेड्यामुळे करतो बाबा, आम्ही नाही कधी पिले. या प्या.
त्याला सुट्टी पैसे द्या.
70 मध्ये आता किती सुट्टी देणार?
घेतो.
हे मिरच्या सांडग्या. हा तांदूळ वापरला तो पेजीसाठी. काय नाव याचं?
उकडा उकडा.
उकडा तांदूळ. आणि हे खडखडे लाडू ना,
कडकडे देऊ.
हे खडखडेच म्हणतात ना याला?
होय होय, देऊ.
नाही नाही.
कुळीत पीठ, वड्याचा पीठ, आंबोळीचा पीठ, घावण्याचा पीठ बाबा.
तर चला, आम्ही आता इथनं निघालेलो आहे आणि नेहमीप्रमाणे मुलांची किरकिर असते की आम्हाला काय घेऊन देत नाही, आम्हाला हे पण पाहिजे, आम्हाला ते पण पाहिजे, नेहमीप्रमाणे आहेच. म्हणजे लॅम्प मस्त आहे ना, 50 रुपये. तुझं काय इथे काय आहे? शी, साप नको बाबा आपल्याला. नाही ना का गार्गी, पप्पा ओरडणार आपल्याला.
ही भिंगरी घेते.
काय पाहिजे दाखव मला, काय पाहिजे जाऊन दाखव, काय पाहिजे.
ये कितने का है? 60 रुपए का.
हा, ती बोट फिरते ना. तो ये लगाने का कैसे, ये चलेगा कैसे?
मोमबत्ती लेने का बड़ा वाला, उसमें से 4-5 टुकड़े बनाएगा, एक टुकड़ा जला के रखने का और पानी भर के
हे इथे इथे.
अंदर इधर पैसों में पानी डालने का, पीछे पीछे पीछे.
तर असा होता आजचा व्हिडिओ. तुम्हाला कसा वाटला नक्कीच कमेंट करून सांगा. आणि जवळपास कोणी राहत असेल ना वसई विरार नालासोपारामध्ये, तर तुम्ही नक्की एकदा जाऊन भेट द्या. आणि तसा त्याचा टायमिंग काही सांगितलेला नाही, म्हणजे टायमिंग संध्याकाळपासून सुरूच होतं, म्हणजे ते किती दिवस राहील तर कदाचित मेपर्यंत हे नक्कीच राहील, कारण आता सुट्ट्याच आहे मुलांना. तर असं आम्ही छोटीशी ट्रिप केली आणि मस्त वाटली. तर तुम्हाला आजचा व्हिडिओ कसा वाटला नक्की कमेंट करून सांगा. बाय.